एकवीस ते सत्तावीस मार्च दरम्यान कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यात गोयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याची सांगता कणेरी मठात झाली. इथं देशी गोवंशाचं मोठं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं आणि याचबद्दलचा हा विशेष रिपोर्ट.
कोल्हापुरातील कणेरी मठावर तीन दिवसीय देशी गायींचं आणि बैलांचं भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी देशी गायींच्या तेवीस प्रजाती इथे पाहायला मिळाल्या. महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यातून अनेक गोप्रेमींनी इथं हजेरी लावली. यावेळी दोन दाती, चार दाती, सहा दाती या गटानुसार स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. या प्रदर्शनात वेंचूर जातीची गाय आणि आज्ञाधारी खिल्लार सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती.
दरवर्षी आपण देशी गाईचे गोमूत्र आणि गोमय आणि दुधाचा जास्तीत जास्त प्रचार केला जात होता आणि यावेळीच्या विशेषता म्हणजे देशी गाईची जी चीक आहे तिच्या संबंधात लोकांची जिज्ञासा आणि त्या संबंधातली त्या जिज्ञासा निवारण करण्याच्या दृष्टीने चीक किती महत्त्वाची आहे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी याच्या संबंधात पार पडला. आणि याशिवाय या प्रदर्शनामध्ये यावर्षी भरपूर गायी आलेल्या आहेत.
जत खिल्लार, कोसा खिल्लार, काजळी खिल्लार, लाल कंधारी, देवणी, वेंचूर असे वेगवेगळे देशी गोवंश आणि त्यांची वैशिष्ट्य यांची माहिती एकाच ठिकाणी मिळत होती. त्यातही मौजे सांगावच्या सतीश पाटील यांचं खिल्लार खोंड सर्वांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू बनलं होतं.
आपल्या इथं आम्ही पंढरपूरनं गाय आणली होती, आमच्या इथं ती तयार झाला. हे नाव सारंग. गेल्या वर्षी इथं मठावर त्याचा पहिला नंबर बसला होता. मग ते स्टुलावर उभा राहत होता. महाराज म्हणले आमचे, ह्याला दुसरं काय तर जरा वेगळं शिकवा. मग आम्ही त्यावेळा आट केली, ह्याला काय तर वेगळं शिकवायचं म्हणून. मग ते बस म्हणलं की बसतो, मालकानं उठ म्हणल्याशिवाय उठत नाही. आणि नमस्कार म्हणलं की पाया पायाला अगदी चरण स्पर्श करून नमस्कार करतो, स्टुलावर उभारतो, खाली उतर म्हणल्याशिवाय उतरत नाही आणि मारत नाही कुणाला. एवढा मोठा आहे म्हणून अजिबात कुणाला मारत नाही. ट्रेनिंग वयाच्या सोळाव्या महिन्यापासून चालू केलं.
यावेळी पशुतज्ज्ञ डॉक्टर नितीन मार्कंडेय यांनी देशी गोसंगोपन, आजार, गोवंश शुद्धी आणि वृद्धी याबाबत मार्गदर्शन केलं. अनेक गोपालकांनी याचा लाभही घेतला. चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, कोल्हापूर.